तर सर्वांना माझा नमस्कार, shree Swami Samarth. माझ्या youtube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आमची सकाळ आज गावी झालेली आहे आणि हे बघा अजून परी झोपलेली आहे, आद्या उठून खेळायचं चालू आहे. हे बघा आमचे मामा, हे 3 नंबरचे मामा आहेत आणि देवपूजा वगैरे झाली. मामीचं जेवण चाललंय. हे आमच्या 3 नंबरच्या मामी आहेत आणि मामी आता पोहे बनवते छान छान. सकाळ गावाला सकाळ खूप छान वाटते. तुम्हाला मी बाहेरचा व्ह्यू दाखवते थोडासा. हे बघा गावाला मॉर्निंग खूप छान असते. हे बघा हा छोटा मामांचा मुलगा जात आहे बाहेर. इथे देवस्थान सोनाई देवीचं आहे, ते इथे मंदिर आहे. मी तुम्हाला नंतर थोड्या वेळानेच. बघ आईला बघ, आईला बघ की डॉक्टर बघ, टॉर्च मारून बघ बघ. ही आमची आई आहे. आई जरा आजारी आहे, सर्दी वगैरे झाली आहे. आईचं वय किती असेल? किती असेल ते?
साठाच्या मोहरे गेले.
80. आईचं वय 80च्या आसपास ना, 80च्या आसपास असेल, पुढे पुढे असेल. ह्यांच्या मम्मीची मम्मी आहे.
तर आता आम्ही चाललो आहोत शेंगा बघायला. तुम्हाला दाखवतो. गाय आहे, शेंगा पण आहेत. आणि हे बघा <laughs> मुलं बघा बघते मला कशी
हे तिला जवळ नको नेऊ.
कशी बघते बघा मला.
हे बघा आमच्या म्हशी, मामींच्या. मामी सगळं करतात. किती म्हशी आहेत? 2, 3 म्हशी आहेत. मला भीती वाटते. आणि आध्यांना प्राण्याविषयी खूप प्रेम आहे. हे बघा मामींच्या 3 म्हशी आहेत. ती बघा कशी बघते रागानं. गावाकडं असं वातावरण असतं. आणि हे शेंगा आता वाळत घालायच्यात बाहेर.
ए पया, येड्यागत काय करतेस?
तर शेंगा, ऊन आहे बघा, ऊन आहे चारी बाजून, खूपच ऊन पडलंय इथं सोन्याच्या वाडीत. आणि मम्मी
आत्ता घालायचं ना
आणि आदू बघा,
या करी.
जा तू कर आदू.
हे बघा, शेतकऱ्यांचं पावसामुळे खूप नुकसान झाले. हे प्रत्येक ऊन नसल्यामुळं, ऊन नसल्यामुळं पावसाने कहर केला. आल्या ना, घे तुला इथे ये, इथे. सगळे एकूण एक कामाला लागलेत. आता परी करते, मामी करते.
खाणं पण पाहिजे. हे बघा,
हे बघा, आता दुसऱ्या शेंगा घेऊन येतो. बघा, असं शेतकऱ्याला लय प्रॉब्लेम असतो. आमचा शेतकरी बघा, शेतकरी.
बघू शकता. अरे पसरव रे, प्रत्येक ठिकाणी एका ठिकाणी कुठं टाकतोयस?
जा भरून आण.
आभाळ आहे पण ऊन पण खूप आहे. बघा मी वाकले, माझे डोळे लागतात. आणि असं वाटतं की आता समजा पाऊस आहे आणि फक्त पाऊस असला, बाकी सगळं असलं, असं वाटतंय की ऊन पडू दे. आणि नंतर पाऊस पडला की नंतर असं वाटतं की ऊन पडू दे, आणि मग ऊन पडले की असं वाटतं पाऊस पडू दे. आणि काय बघण्यासारखं आहे. बघा आमचे शेतकरी. आणि हे बघा तिकडं मधी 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 नुसतं आजोबाच इथं.
सांडलं बघ आद्याच्या नादात. तिच्या
हे बघा, ऊन पडल्याशी डोळे झाकतात. आता तुम्हाला मी थोडा वेळ भेटते, ऊन खूप आहे तर व्हिडिओ लवकर करू शकत नाही म्हणून बाय. आणि एक सांगू शकते, इथं बघा पावसानं जसं पुरुष आल्यात बघा शेंगांना एकदम. आम्ही थांब आहे बघा बा, थांबा मी तुम्हाला आतलं दाखवते. आदू चला आत. आत हे आपलं अगोदर घर होतं ना, हे अगोदर घर होतं, हे जुनं घर. आणि जे तुम्ही बघितलं ना पहिलं, ते पहिलं घर.
परी पण काम करायली. आमच्या वेळेस खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. ऊन नाही, फक्त पाऊसच आहे, त्यामुळे भुईमुग वाळवायला जाग हे नाही आहे. आता थोडंसं ऊन पडलंय म्हणून मामीने भुईमुग वाळत घातलेत. शेतकऱ्यांना खूप त्रास असतो, त्याच्या मागचं खूप कष्ट असतं. कशासाठी असते हे? शेतीचं साहित्य सगळं ठेवतात आणि इथं म्हशी असतात, तर शेतीचं साहित्य. आणि आता ते घर आहे ते जुनं होतं, आता ते नवीन बांधलेलं आहे आणि तिथं ते राहतात सर्वजण. आणि ते खूप कष्ट परी बघा, आदू बघा, त्यांना थोडंसं वेगळं आणि मस्त वाटतंय असं. त्या शेंगा माझ्या हातून पडलेत, ते मामी वैचतायत. हे बघा, एवढीशी गोष्ट पण वाया घालवत नाहीत मामी. बघा, परी म्हशीची कळ काढायला आली. त्या दिवशी माकडाची कळ काढली, आता म्हशीची कळ काढायची चालू. आणि आमच्या गावामध्ये इथे सोन्याची वाडी गाव आहे, ह्यांचं आजोळ आहे. सो आम्ही आलो, ते सर रात्री आले, जेवण वगैरे केले आणि सकाळी उठून पुन्हा patan ला गेले. आम्ही थोड्या वेळाने निघणार आहे 4 वाजता. हे बघा, पुन्हा पावसाला पुन्हा झाकलं, आता पुन्हा उघडून पुन्हा पसरलंय. मामी आमच्या खराब झालेल्या शेंगा काढतात. हे बघा, असं शेतकऱ्यांचं नुकसान झालं, सगळं खराब, सुखायला सुद्धा ऊन पडेना झाले. मी पण दमले शेंगा पसरून. <laughs> आम्हा लोकांना सवय नसते, त्यामुळे आम्ही दमतो लगेच, ह्यांना सवय असते. हे बघा, आणि किती वातावरण भारी आहे बघा, डोंगर.
भारी वाटतं ना असं कधी तर, असं भारी वाटतं. पण त्यांचं रोजचं जीवन बघितलं की नाही, नकोच वाटतं. आणि आध्या, आध्या बघू, आध्या शेंगा भरपूर खायला आली. मगापासून शेंगाच खायचं चालू आहे. मामीनं आमचा ड्रेस घातलाय, पहिल्यांदा काहीतरी केलंय नवीन, पण छान दिसतंय.
इथं पण केस
मस्त वाटतोय ड्रेस मामीला.
घे तिकडे सारखं
पुन्हा आणि कधीतरी तुम्हाला आमची मामी ड्रेसमध्ये बघायला भेटेल.
आणि जरा पुढं उभं राहायला लागलीस.
आणि कमेंट करून सांगा कशी दिसते मामी, मेसेज करून पण सांगा.
एक शेतकरी नाही म्हणा.
केक बघितले मगाशी.
तर इथं फोटोशूट चालला आहे आणि मी सुद्धा नटली आहे.
चला आपल्याला
मम्मी, मामा आणि हा नाही.
मम्मी काय घातलेली नाही. आद्या, आद्या, आद्या बघा, परीचा ड्रेस घातला. आद्या डान्स कर. तर मग आम्ही 7:30 वाजता घरी आलो, गावावरून patan ला आलो. आणि येताना एवढी थंडी होती ना, बापरे. आल्या आल्यावरती परीने गरमागरम मस्तपैकी चहा बनवून दिला. तो चहा घेतला आणि मी कामालाच लागले. सगळ्यात पहिल्यांदा मी आद्याला खाऊ बनवला, आद्याला पुलाव केला, कपड्याची मशीन लावली, असं घरातलं सगळं राहिलेलं काम वगैरे आटपून घेतलं. आणि जो सकाळचा पाऊस सकाळपासून जो उघडलेला ना, तो अजून उघडलेला ना, आता एवढा पडायला लागलाय बापरे. आणि थंडी पण भरपूर वाटायला लागली आज, भरपूरच थंडी आहे. आणि जर तुम्ही आणि मेन म्हणजे ते माझ्या मिस्टरांचा आजोळ आहे. मी त्या गावी गेली, त्यांच्या गावी गेलेली, आजोळी, ह्यांच्या आजोळी मी गेलेली. आणि आमच्या आई पाहिलाच असेल तुम्ही, मामा मामी वगैरे. मी जिथे थांबलेली ते होते 3 नंबरचे मामा, त्याच्या बाजूला मोठ्या मामांचं घर आहे आणि त्याच्या बाजूला छोट्या मामांचं घर आहे. तुम्हाला कधी ना कधी ते भेट. आणि तुम्ही शेंगा वगैरे वाळत घातलेलं पाहिलं असेल, किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं ते प्रत्यक्षरित्या मी आज पाहिलं की काय असतं ते. नुसतं ऐकून माहिती होतं, पण ते प्रत्यक्षात बघितलं ते खूपच वाईट वाटलं. आणि इतक्या आपण एवढं सांडलं तर आपल्याला ते थोडं खराब झालं तर किती वाईट वाटतं. तर त्या शेंगा तुम्ही बघितलाच असाल व्हिडिओमध्ये, तर केवढ्या शेंगा आहेत. ज्यांना केलं असेल त्यांना किती वाईट वाटत असेल. म्हणजे उदाहरणार्थ माझे मामा मामी, आणि देव करो की ऊन पडो आणि त्या शेंगा वाळवून निघो. कसं प्रत्येकाला आपण काही काही केलेलं त्यामध्ये म्हणजे काहीतरी केलेलं त्याचं चीज व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि ते मला खरंच बघून ते थोडंसं वाईट वाटलं की किती कष्ट घेतलेलं असतं त्यामागे, किती शेतकऱ्यांचं कष्ट असतं. सो ऊन पडावं आणि त्या शेंगा वगैरे वाळवून, म्हणजे त्यांचंच नाही अशा बऱ्याच जणांचं झालंय आणि ते नुकसान त्यांचं भरून निघावं. आणि तुम्ही आई वगैरे पाहिली असेल, ती ह्यांच्या आईंची म्हणजे माझ्या सासूबाईंच्या आई आहेत त्या. 80 वर्षाच्या पुढं त्यांचं वय आहे. थोड्या त्या आज आजारीच होत्या, पण त्या छान आहे, म्हणजे स्वतःची तब्येत वगैरे. कसं पहिल्याचं खाणं खूप छान वगैरे होतं, आता सगळं भेसळ वगैरे मिळते. पहिल्याचं पौष्टिक, आता सगळं भेसळ, म्हणजे काही तुम्ही घ्यायला जा सगळ्यात भेसळ भेटणार. पण पहिल्याचं खाणं वगैरे खूप छान होतं आणि सगळ्या स्ट्रॉंग बायका, काम वगैरे भरपूर. आपलं एवढंसं केलं की आपलं दुखतं. हा हे सगळ्यांचंच होतं, माझं पण होतं, प्रत्येकाचंच होतं आताच्या एजमधलं. पण छान वाटलं मला गावी जाऊन, मस्त वाटलं एकदम. आणि येताना असं वाटत होतं की म्हणजे इकडे येऊ की थांबू, येऊ की थांबू. थोडंसं पाय तिकडे पण होता आणि इकडे पण होता, पण सो मला काही कारणास्तव यावं लागलं. आणि ठीक आहे, जो होता है अच्छे के लिए होता है. आणि परीने आता ड्रॉइंग केले, तुम्हाला दाखवते. आणि उद्या काहीतरी स्पेशल असणार आहे तुम्हाला पाहायला. हे बघा ड्रॉइंग. आणि कमेंट करून, नक्की कमेंट करून सांगा की हे ड्रॉइंग कसं काढले. आणि एक व्हिडिओ तिच्या ड्रॉइंगचा पण मी तुम्हाला दाखवेन. खूप छान ड्रॉइंग करते ती आणि तिला खूप आवड आहे ड्रॉइंग मध्ये. ड्रॉइंग, डान्स, गाणं म्हणायला आवडतं, अभ्यास करायला आवडतं. मम्मी जेवण बनवताना मध्ये मध्ये रेसिपी करायला आवडती, कविता करायला आवडती,
जा तू.
बरंच काही तिला आवडतं करायला. आणि तिच्याकडूनच म्हणायला हरकत नाही की आपली आवड आपण जोपासली पाहिजे, हे मी तिच्याकडून शिकले. म्हणजे आईकडून मुलगी शिकते, पण इथं माझ्याकडे मात्र माझ्या मुलीकडून मी शिकले. आज भरपूर काय मी सांगते तुम्हाला, तिच्याकडून मी शिकले. तिच्यामुळं मी ही आवड माझी मी तिच्यामुळं म्हणजे जपायला लागले. आणि सो सगळे कॅमेरा फ्रेंडली नसतात, त्याच्यामुळे मी सगळ्यांचं शूट नाही करू शकली. आणि मला मामा मामींच्या घराचं तुम्हाला होम टूर पण द्यायचं होतं, पण ते शक्य नाही झालं. मामी बोलत होते आता थोड्या वेळाने कर, थोड्या वेळाने कर, ते थोड्या वेळानेच झालं. पण नेक्स्ट टाइम मी नक्की तुम्हाला त्यांच्या घराची होम टूर करून दाखवेन. आणि ते घर म्हणजे त्यांचं कष्टच उभं राहिले, म्हणजे प्रत्येकाचंच असतं सोडा, असं आहे. आणि सो तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर माझे छान छान व्हिडिओ असे पाहायचेच असतील तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. आणि उद्या काहीतरी नवीन स्पेशल असणार आहे तुमच्यासाठी, परीचंच काहीतरी आहे, म्हणजे उद्याच तुम्हाला ती गोष्ट सांगेन. सो चला उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना शुभ रात्री. चला तर बाय बाय.